चालला.
अबे कुठं चालला? ए ये ना वापस. हा मग काय म्हणणं ते आकाशदा?
काय ते केलं
काय म्हणणं काय ते? अ आकाशदा ऐ शिव्या दिला गेल्या याच्यात ऐकू जाते शिव्या, लक्षात ठेवतो.
फोटो मस्त काढला उड्या. कोणा काढला? हा पाठवले काय?
तर नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये बाई तुमचं सहर्ष आणि ताकदनं स्वागत करून राहिलो बाई.
काय केलं नाही.
मस्त पैकी लय म्हणजे लय गॅपा पडते माझ्या व्लॉगमध्ये, पण काय करू, कुठं जायला की भेटत नाही. ह्या पोट्टीशिवाय की मला दुसरं कोणी आहे नाही माझ्या आयुष्यात ज्याच्यासोबत मी लॉग करू. तर चला आज लॉग करतो म्हटलं, जरासा काहीतरी करावं तुमच्यासाठी, तर करून राहिलो. तर चला आपल्यासोबत आज कोण कोण आहे दाखवतो. ते आपले आकाश भाऊ वाकोडे, ते आपले अजय भाऊ बोबडे आणि आपले अजिंक्यजी शेंडे. अजून आपले दोन चार गडी आहेत, ते भेटतो. तर चला, तर मी ज्या ठिकाणी बसलो आहे बाई सध्याच्या कंडिशनमध्ये, तर हे आहे बाई नामदेव महाराजचं मंदिर. या नामदेव महाराजच्या मंदिरापासून माईचे कलेची सुरुवात आहे बाई आकाशदा. म्हणजे मी एकदम लहान होतो, दर शनिवारी या मंदिरात येऊन भजनात बसो म्हटलं मी. तर त्या वेळेला मला लोक म्हणजे इथं भजन होतं तर तबल्याला बी हात नाही लावू देत, लय लहान होतो मी तेव्हा म्हटलं. पण लहानपणापासून इंटरेस्ट होता म्हटलं मला तबला अजून आहे, म्हटलं करायचं आहे तर त्यातच काहीतरी करायचं आहे म्हटलं मला म्हटलं. तर मग हळूहळू सुरुवात झाली या मंदिरात. म्हणजे माझं पुरं लहानपण गेलं या या मंदिरात. हे आजूबाजूनं जे मंदिर पोराले तुम्ही, पुरं लहानपण गेलं या मंदिरात. लय आठवणी आहे या मंदिराच्या. आता पहा काय परिस्थिती आली, म्हणजे लहानपण ते वाजून घे, वाजून घे.
माया आला, माया आला, माया माया बुवाले की तू पहिले माया बुवाला, माया बुवाले की माया बुवाला.
मा भाऊ आला, भाऊ आला, भाऊ आला, माय भाऊ आला. तर मी सांगू नसर माय म्हणजे माया पुरं सांगणं.
माया थांब ना. नाही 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 सांगण्यानंतर पहिले माया भाऊ जेवण करून आला. आप- आप्पाले हे पाहाय तो हात लावला बोटाले.
अरे पाना टाकून आला का रे? पाना टाकून आला का?
हा मग त्याच्या आप्पाले तो जीव जीव लावला.
अक्षय तृतीया आहे आज त्याच्या आप्पाला वाटतं. अबे माया गोष्ट तर पुरं
आप्पाले बाबाले
हा नाही बाबा नाही, आप्पा आप्पा
दोन पप्पाले काय जीव नाही.
तर माया थांबणार आहे बा.
पप्पा.
तर तुमचं ऐकलं माया तर उद्या दिसतो एवढं सांगू राहिलो मी ते, म्हणजे गेलं मग एवढं वेळ तर सांगू राहिलो तुम्ही.
बंद कर ना म्हणते.
तर मग आज कंडिशन अशी आली मित्रांनो का मी आता म्हणजे चांगला ना- नामावंत तबला वादक तर नाही आहे, पण पोटा पाण्यापुरता कमवून राहिलो तबला वाजून मी.
अरे घे खुर्ची घे. थांब ना.
आता गाडगेनगरमध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या समोर मी माझा क्लास ओपन केला बाई.
चाललंय का बे?
तर म्युझिक अकॅडमी ओपन केलेली आहे मी.
हा वापस किती वाजता येऊन आला?
मी तुम्हाला माझं बॅनर पण दाखवतो आणि तिथं क्लासमध्ये जाऊनही दाखवतो तुम्हाला.
हा
तर येणाऱ्या तीन नाही तर चार तारखेपासून आपला क्लासही सुरू होणार आहे. तर लहानपणाची आवड म्हणून आज मी त्याला माझं स्वतःचं करिअर बनवलं आहे. त्या गोष्टीला मी माझं खूप आनंद वाटतो त्या गोष्टीसाठी मला.
थांब ना बे.
आणि यायचं इकडे वेगळंच चालू आहे, तुम्हाला दाखवतो यायचं काय चालू आहे तर. काय अरे काय चालू आहे तुमचं?
आमच्यावर आला आमच्यावर
म्हणजे आमच्या गोष्टी इकडे वेगवेगळ्या गोष्टी चालू आहे आणि ते का भलकंच चालू आहे राजा.
हा आमचा लाडाचा
हा
बापा.
दोस्त आकाश भाऊ वाकोळे.
या लाडाचा दोस्त आकाश भाऊ वाकोळे ह्या लय वेळा पाहिला माझ्या आकाश भाऊ वाकोळेनं.
मी सगळं लाडाचा आहे की नाही ते?
हा राजे <coughs> सगळ्याच्याच लाडाचा आहे तू. ते आता जे करू राहिले ते कर ना तुम्ही. हा
हे आमच्या दोस्ताच्या खातीर चालू राहते मस्त.
या वापळे आहे आमचा वापळे.
अरे का पुरं मलाच घेशील का तिथे?
नाही चालते, तूही पुरा आला तर काही फरक नाही पडत आपल्याला. तुम्ही जरी घेतलं तर तुला कायची वय वय जमरे लक लक या.
का रे कृष्णा?
हा
लकले काय म्हणजे जेवण करायला तो तुझ्या आप्पाला जेवण, आप्पाले बाबाले जेवण करायला तो.
आप्पाला जीव. तुम्हाला काय म्हणे, बिलकुल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या अपोजिट साईडनं भाई ऋणानुबंध म्युझिक अकॅडमी हे आपली अकॅडमी आहे भाई. हे आपली अकॅडमी आहे. आणि त्या समोर जे हे नामदेव महाराजची गल्ली दिसू राहील तुम्हाला, बस इथून दोन गट ते ध्रुवीचा बोर्ड दिसत असेल तुम्हाला, तिथं आपला क्लास सुरू होणार आहे भाई उद्या नाही तर परवापासून, तीन नाही तर चार तारखेपासून. जर तुम्हाला क्लास लावायचे असेल तर माझ्याजवळ क्लास लावू शकता तुम्ही.
काही लावू नका, जमत नाही काही.
नाही सगळंच जमते बाबू रे. एवढं मोठं बॅनर छापला म्हटलं माझ्या नावाचं, का मजाक छापला का म्या?
सांगू तुले
तुला का मजाक वाटू राहिला का रे? हा कवाला करू राहिला काय?
सवय नाही कोणाला, काही कामाचं नाही आहे
हा कवाला, हा ते करून घेऊ ना नंतर, नंतर पाहून घेऊ नंतर काय आहे तो विषय तो.
ना.
तर नाही बे जाय बे, याला का मॅड झालं का एवढं मोठं?
गाणे म्हणता येत ना, तबला वाजवता ना, काही करता येत.
लोक मारण ना मले असं बोलशील तर का मिळाले काय ब- भाव चांगला करू राहिला तर भलं नाही झालं पाहिजे, काहीच वाटून नाही राहिलं का तुला रे बा?
लोक काय नाही मारत ते का बाया, ते बायात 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 आहे फक्त, त्याच्यापेक्षा नको लागू चांगला होते मग.
हा काही ले का कामाचा नाही तू. हट. तर आपण आता आलोय भाई ज्यूस प्यासाठी. मस्त लय दिवस झाले म्हटलं ज्यूस नाही पेलो. अं, तसा प्याचा उसाचा रस होता मला, पण आता मामानं काही चालू केला नाही उसाचा रस. तर तेजस रस म्हणजे तेजस शेक सेंटर आणि मामाची रसवंती आहे, तुम्हाला दाखवतो. लय दिवसानं आलो आज मी मामाची तर रस प्यासाठी. ज्यूस प्यायले तर संत्र्याचा ज्यूस पिणार आहे बाई मस्त मी तुम्हाला. तर चला दाखवतो. तर पाहून घ्या बाई, तेजस शेक सेंटर आपल्या मामाचा आहे. पाहून घ्या आपले मामा. काय म्हणता मामा, काही बोला नाही का तुम्हाला याच्या? <laughs> हा काहीच नाही बोलत. जर तुम्हाला ज्यूस ग्यूस प्या वाटला बाई तर कोणत्या कॉलेजच्या समोर आहे मामा? Welcome point रोडवर, डायरेक्ट welcome point रोडवर आहे तेजस शेक सेंटर म्हणून. तर तुम्ही इथं येऊन अवश्य ज्यूस पिऊ शकता. मी तर पिणार आहे आता. आपला ज्यूस आला बाई, संतर ज्यूस मस्त आहे वा वा. <laughs> पेन बा ज्यूस. अरे तुला कॅनचं पाणी चालत नाही आहे ना? दहा रुपये खर्च करून पाण्याची बॉटल घेऊन आला नाही रे? काय नवल विशेष पाण्याच्या बॉटलात? काय काय रे बा पाण्याच्या बॉटलीत काय रे बा? खाली करून कोणासाठी ज्यूस? आता ज्यूस भरून चालला का? वा यार, कोणासाठी रे तुला म्हटलं?
फॅमिलीसाठी भाऊ.
कोणती फॅमिली रे तुझी? <laughs> लाजतो खूप सुंदर तू. हा बाकी <laughs> तुला माहित आहे लॉक पाहिजेस. <laughs> किती काळजी रे तुला. पाहून घ्या बाई, पाण्याले सुरुवात झाली, ताकद ना पाणी येऊन राहिलं. आपण इथं खाली थांबू ना बा.
पाण्याच्या बॉटलीत काय आहे? झाली नाही का खाली अजून पाण्याची बॉटल?
<laughs> अबे नाही म्हणलं.
बढिया बाई, त्याच्या फॅमिलीची लय काळजी करते. आता याच्या फॅमिलीसाठी जे आहे बाई, याला ज्यूस घेऊन जात आहे तर पाहून घ्या बाई, दहा रुपयाची पाण्याची बॉटल विकत घेतली, त्यात पन्नास रुपयाचा ज्यूस भरून तो आता त्या फॅमिलीसाठी घेऊन जाऊन जा. आईसाठी निवडायला का कोणासाठी निवडा? आजीसाठी सांगणार बा, आजी का आई का अजून कोणी?
हम्म, हम्म.
काय आता कोणासाठी निवडायला कोणासाठी नाही, आपल्याला आपल्याला थोडं माहित आहे. निवडायला तर निवडायला. पाहून घ्या बाई, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे एकदम, म्हणजे असं लगेच.
पाऊस गोड आहे बाबा,
तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल पण खूप गोड दिसत आहे रे किशन.
पाऊस गोड आहे म्हटलं.
तुला ताण बी नाही लागली तरी जबरदस्तीनं पाणी पिऊ प्या- पिऊ राहिला ना तू, कारण की तुला बॉटल खाली करायची आहे पाण्याची, आहे ना.
ज्यूस नाही चांगला व्हायचा
मस्त एकदम दहा मिनिटातच असं रोमॅन्टिक वातावरण चालू झालं यार किशन. आता माझ्यासोबत कोण पाहिजे तर सोबत आहे कोण?
का?
नाही. काय देवाची लीला, बापरे बेकारच.
बेकार देव तुझ्या सोबतच आहे ना बाबा.
हा वय काय तर सोबत आहे ना. ए, कृष्णा आहे, ए, कलियुगातला कृष्ण आहे भाई. हा हा माझ्यासोबत जो आहे हा कलियुगातला कृष्ण आहे हा,
बरोबर की चांगला दिसलं पाहिजे.
आणि चांगला आहेस काही. अरे पन्नास रुपयाचा ज्यूस घेतला नाही का रे? दहा रुपयाचा उसा रस बरोबर घ्यायला आला नाही रे.
अबे ये नको रेकॉर्ड.
नाही नाही काय का कमीत कमी संत्र्याचा ज्यूस, ऊसाचा रस ले का पन्नास रुपयाला पाहिजे का तू भेटले का?
ठीक आहे बाबा,
खूपच पाणी आलं रे पाच दहा मिनिटामध्ये. पण थांबा रे भावा, जाऊ द्या हो आम्हाला, त्या निवडून भावा.
इथे पाठवून व्हिडिओ.
घ्या सुरतदा, तुमची इच्छा पुरी केली मी.
नाही नाही, आता नाही, संध्याकाळी.
नाही नॅचरली असते सगळं, नॅचरली पाहिजे असते लॉगिंगसाठी.
गॉगल वॉगल लावतो ना मग.
हा हा खतरनाक गॉगल मध्ये. ए आमच्या रुटीननुसार आम्ही आलो भाई आज पान खाले. एक नंबर पान बनवते सुरत दा आणि सुरत दाचे भाऊ आपले अक्षय दादा.
नाही,
याच्या आजच्या पानाची काय गोष्ट सांगू आम्ही.
टाकला ना तुमचं सगळंच झालं.
अरे कसं वाटतं तुला इथचं पान?
मस्त, खूपच छान.
हा एक वेळा अवश्य करू, ऍड्रेस सांगून दे मग एक वेळा.
एक वेळ अवश्य खाऊन पहा. ऍड्रेस मला नाही माहित.
<laughs> खाले कसा येतं भैया? खाले बरोबर येतं.
स्वर्गाच्या दोन गेट पहिले.
आ. <laughs> नाही आम्ही साधवाला पान खातो म्हणून आमच्या याच्यात काय तंबाखू फंबाखूवाला काम नसते आमच्या याच्यात.
तिथून वापस येतो.
आमचं हम्म, इथे आहे नाही बी, म्हणजे बरबाद नाही आहे बी आपण मॅडम काही बोलू शकते.
बरबादीच्या रस्त्यावर तिसरा टर्न घ्या, तिथे हे आहे. आपण बरबाद नाही आहे, आपण बरबादी. पान पान पान.
छान पाहिजे पान पण खाऊन झालं भाई मस्त पैकी, एक नंबर पान. आमच्या डेलीचं रुटीन आहे, काही जेवल्यावर आम्ही रोज इथं पान खायला येतो.
आम्ही नाही रोज.
नाही आम्ही म्हणजे हा बाप्पा मी एकटा येतो का सहा?
हाय पहिले पाना, पहिले पानाचं शोध आधी काय.
नाही म्हणले नाही बा, आमच्या शाळेत पांढरा शोक आहे,
आम्ही नाही खात रोज पान.
मस्त पान बनवले काही असं. बाकी चमन चटणी मला हा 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 लागते ना.
मला
पण ते पिऊन पाहिजे एखादा घोट पे ना.
नाही प्यायचं. ते लोकांचे नाही प्यायचे बे.
पे बी एक घोट.
लोकांचे नाही प्यायचे बे. कोणासाठी आणलं काय कोणासाठी?
पिऊ दे ना बे एक घोट.
अमावस्या आहे आज, अमावस्याला नाही भेटतो.
पिऊ दे ना, पिऊ दे ना बे एक घोट.
हा, उसाचा रस होय.
उसाचा रस, उसाचा रस.
दे ना बे.
ताडी वर ताडी.
ता- ताडी होय म्हणते.
अबे त्या घरच्या आधी घेतलं म्हटलं दहा रुपयाचे खर्च, पाणी बॉटल खर्च करून.
तिचा का घरच्या आणते का तू? घरच्या एक रुपये खर्च नाही करत तू.
आता बोलला का तू? माझी बी हिंमत नाही बा खरं बोलायची एवढ्या.
घरच्यावरही प्रेम करतो, तुझ्यावरही प्रेम करतो, सगळ्यावर प्रेम करतो.
हं, हा ज्यूस कोणासाठी?
अहो पण ते आमच्यासाठी नाही आणलं कधी उसाची.
त्याईले विचार मी पण त्याईले विचार नाही, उसाचा रस होय कोणासाठी पण नेमका.
नाही नाही नाही, उसाचा ते घरच्या आणला का त्यांना कधी?
नाही नाही.
कधी नाही आणला.
काल किती गोष्टी केल्या?
कधी आणला काय विचारू आलो, कधी आणला का बा?
आणला काय?
हाव नाही सांग ना.
अबे एकशे ते जाऊ दे, एकशे वीस रुपयाचा ज्यूस नेला का घरच्यासाठी कधी?
बरं दे ना माय पान तर दे पहिले.
अबे तू गरीब आहे का बे?
गरीब पहिला एकशे वीस रुपयाचा ज्यूस कधी घरच्यासाठी नेला का त्या?
मग तर पी डब्ल्यू डी आहे, तू ले का संस्थापक आहे तुझा.
अबे तो तर एक लाखाचा ज्यूस नेन बे तू.
नाही नाही नाही, मग एक महिना एका ज्यूससाठी काम करतो.
पैसा निशीन एवढा पण निशीन कोणत्या फळाला?
हो ना, एक लाख सोन्याचं नाही लागेल.
बोलणं काहून शब्द निघत नाही तोंडातून दे.
कुठं चालला नुसता गवळ्या?
घरी चाललो आता.
काय
असंच बा.
काहीच काम नाही वाटते तुला, दिवसभर फिरत राहायचं पारद्या.
माया का लॉक म्हटली तुला पाहू मॅट झाली असणार आहे. काय येऊन जाऊन साला येले आणते म्हणून मधा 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 जेवाई पल जेवाय.
कुठं चालला तू?
घरी चाललो बा आम्ही.
उद्यापासून आपल्या मित्राचे दर्शनचे ऋणानुबंध म्युझिक क्लास चालू होणार आहे, तरी सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या.
हा हो, अवश्य भेट नाही, ऍडमिशन करा म्हणा.
ऍडमिशन करा. तेच ते माझा मित्र गरीब आहे, दिवसेंदिवस मोबाईलची किस्त भरणं नाही राहिली, त्याच्यावर आयफोन.
हा तर वही मधात आपण घरी गेलो होतो, मस्त आराम गिराम केला मगाच्या कवाल्या गिवाल्या करून. तर म्हटलं चला थोडीशी भूक लागली, तर मी आलो भाई आता पावभाजी खाल्लेलं आहे. खतरनाक पावभाजी भेटते. याचं मी प्रमोशनही केलं होतं, इंस्टाग्रामवर रिले टाकली होती. तुला खतरनाक पावभाजी आणि पुलाव भेटते भाई, तर तुम्हाला दाखवतो चला. हे आमचे ऋषी दादा, एक नंबर पावभाजीची बिलकुल खतरनाक शेफ. आता आपल्याकडे गरम गरम पाव वाजून राहिले. कशी वाटली ना टेस्ट तुम्हाला? हा एक नंबर आहे टेस्ट. स्पेशल पावभाजी खायला असतो इथं. <laughs> घेतलं चालते ना तुम्हाला व्हिडिओ? <laughs> तेच म्हटलं तुम्ही या भाई एक वेळा नक्की ट्राय करा याची पावभाजी आणि पुलाव. याचा ॲड्रेस प्रमोशन मध्ये सांगितला होता, इथं डबल सांगून देतो. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या एकदम बाजूनं तिकीट दिसूनच राहील तुम्हाला मागून. तर एक वेळा येऊन नक्की ट्राय करा भाई ऋषिदाबादची पावभाजी. एक खतरनाक पावभाजी आली भाई आपल्या समोर. खाता खाता विसरूनच गेलो, म्हटलं क्लिप काढा लागते बा. पाहून घ्या भाई खतरनाक पावभाजी. त्यासोबत पाहून घ्या भाई रायता खासाठी, फक्त रायता खासाठी कोण जॉईन झालेला आहे. फक्त रायता खातो म्हणते. म्हटलं पावभाजी खायला, पावभाजी खाऊन नाही राहिला मग.
पावभाजी नाही, फक्त रायता, स्पेशल रायता.
<laughs> फक्त रायता, स्पेशल रायता खायला आला तो इथं. गिलास पे ना बा.
नाही नाही, बस एवढा ठीक आहे.
नाही खरं रायत्याची टेस्ट लय जबरदस्त आहे.
एक नंबर आहे.
रायता लय उच्च आहे भाई खरंच.
मजा आली पण खरंच.
हा.
बरं झालं तुम्ही भेटले मला रायता घ्यायला.
<laughs> तर मस्त टाईट नाश्ता केला भाई मी. आता मस्त पावभाजी कोणाला भूषणदा आपल्यासोबत बा भाई कोण जॉईन झाला आहे. भूषण दादा लय दिवसानंतर आपल्या लॉकमध्ये आले. याच्या अगोदर तुम्ही आपल्या लॉकमध्ये भूषण दाले पाहिलंच आहे. तर भाई मी उद्या अकॅडमी चालून राहिली, तर मला ते ॲडमिशन फॉर्म तयार करून घ्यायचा, त्यासाठी मी आपल्या दादाच्या दुकानात आलो. ते आकाश भाऊ पाहिले ना तुम्ही आपले वाकोडे सुरुवातीला पाहिलंच आहे तुम्ही त्याले. बस त्याचे जे भाऊ हे इथं बसले आहे मोठे बंधू, हे आपल्याला आता ॲडमिशन फॉर्म तयार करून देऊ राहिले.
मोठे बंधू
तर याचं झेरॉक्सचं दुकान आहे भाई आपलं नामदेव हा Thackeray medical लाईनमध्ये नामदेव महाराजच्या मंदिराच्या गल्लीत.
Thackeray medical line, Thackeray medical line गल्ली बरोबर दादा, एकदम बरोबर.
हा बरोबर, एकदम राईट. हा एकदम गल्लीत बरोबर. तर दुकान दाखवतो तुम्हाला, भार्गवी डिजिटल सर्व्हिस आणि झेरॉक्स हे आपल्या दादाचं दुकान आहे भाई. बाजूने हे चहाचं दुकान आहे, इथून तुम्ही चहा पण पिऊ शकता दादाच्या दुकानात. <laughs> तर चला पाहून घ्या भाई, इथं कोणते कोणते कामं केले जाते. जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल, उत्पन्न दाखला, सगळेच कामं केले जाते भाई ह्या दादापाशी इथं. तर येऊन तुम्हाला जर काही अर्जंट करायचं असेल तर दादापाशी येत जा करासाठी. झेरॉक्सची मशीन आहे, सगळंच आहे. तर पाहून घ्या भाई, आपला ॲडमिशन फॉर्म झालं करून राहिले भाई, म्हणजे झाला होतच आला आहे ना भूषण भाई, मस्त बनवून दिला. त्यात हे तुमच्या भावापेक्षा तर कधीही चांगलाच बनवून दिला, आकाशदापेक्षा लय पटीनं चांगला बनला. तर पाहून घ्या भाई, आपला ऋणानुबंध म्युझिक अकॅडमीचा ॲडमिशन फॉर्म अशा प्रकारे तयार झालेला आहे. अ दोस्ता दोस्ता अ दोस्ता दोस्ता रे, कुचू कुचू कुचू, तुला घ्यायचे का माझ्या म्युझिक ॲडमि म्युझिक म्युझिक अकॅडमीमध्ये ॲडमिशन काले बाबू? अ बाबू, तुला माझ्या म्युझिक म्युझिक क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे का? लवकर जा, मग तू होणार नाही फुल झाली म्हणजे आहे. रुसला का माझ्यावर? घ्यायचे का तुले? हाव का नाही एवढं सांग फक्त मला. हाव का नाही? घ्यायची आहे का नाही घ्यायची आहे? एका शब्दात देणार नाही तर. यो आपण आलो आहे सध्या आता शेगाव नाक्यावर. कोणता आहे, कोणता आहे?
अभियंता भवन,
अभियंता भवनमध्ये आलो आहे भाई.
आधार फाउंडेशन.
आधार फाउंडेशनला नऊ वर्ष कंप्लीट झाले. आता आधार फाउंडेशन म्हणजे नेमकं काय आहे ते आपण विचारू दादांना आता. सर चला. हा.
आज आपल्या अमरावती शहरामध्ये अ, सेगाव नाका येथील अभियंता हॉलमध्ये आधार फाउंडेशनचा सेवामूर्ती इतका देखणा असा कार्यक्रम आज इथं आम्ही पाहत आहे. अतिशय देखणा असा कार्यक्रम इथं आधारचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे आधारस्तंभ प्रदीपजी बाजळ, तसेच अ, सचिव आपले प्रमुख पाहुणे अ, भास्करराव पेरे पाटील यांची इथं उपस्थिती झालेली आहे. तसेच अनिल ढवळे, सत्कार मूर्ती आपले अमोल डोईफोडे उद्योजक अमित आरोकार, तसेच आपले आधार फाउंडेशनचे सदस्य अनिल ढवळे आणि इतर मान्यवर इथं मोठ्या संख्येनं उपस्थित असल्यामुळं हा कार्यक्रम इतका सुंदर असा नियोजन केलेला आहे. आणि संस्थापक अध्यक्ष आधार फाउंडेशनचे प्रदीप भाऊ बाजळ यांचं मी खरो खरोखरच मनापासून आभार मानतो. आणि याला सपोर्ट करणारे सर्व आमचे गाडगेबाबा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, अजय बोबडे असो, आकाश वाकोडे असो, इतर जे काही आपले कार्यकर्ते आहेत इथं उपस्थित आहेत, तरी हा कार्यक्रम हा अतिशय चांगल्या प्रकारे असा झालेला आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहुणे जे आहेत ते पाटोदा गावचे माजी सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचं इथं आता थोड्या वेळात भाषण सुरू होत आहे. त्यांचे विचारमंच आप विचारमंचावरती आपण त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण इथं सर्व आलेलो आहे. एवढीच आपल्याला या याच्यातून माहिती देतो आणि थांबतो.
तर दादांनी दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला माहीतच पडलं बाई, आधार फाउंडेशन म्हणजे एक लय मोठी संस्था आहे. आता नऊ वर्ष कंप्लीट झाले. मेळघाटात जाऊन म्हणजे जे जुने कपडे वगैरे राहतात असं म्हणजे कपडे वाटप करतात मेळघाटात जाऊन, धारणे वगैरे जे समजा तिकडले रहिवासी आहेत गाव लोकातील, त्यांना कपडे वाटप करतात.
बरोबर.
तर आज त्या फाउंडेशनला पूर्ण टोटली नऊ वर्ष कंप्लीट झालेले आहे. तर मस्त कार्यक्रम आहे, अंदर तुम्हाला दाखवतोच. आणि हे दादा नाव, दादाचं नाव विसरलो, आ अनु अरुण दादा शेटके, कोणता गौरी मसालेचं लय मोठं हे आहे भाई.
अरुण शेटके, अरुण शेटके, मसाले, गौरी मसाले,
आमचं गाडगेनगरमध्ये यांचं पहिले दुकान होतं आणि मी लय वेळा वापरलं यायचे मसाले, तर तुम्ही वापरून पाहता. सध्या कुठं चालू आहे मसालेचं?
अमरावतीतच, अमरावतीतच आहे.
अमरावतीत कुठं?
रेवसा, रेवसा, हा रेवसाच, अमरावतीतच.
रेवशाले, म्हणजे अमरावतीत नाही का सध्या? हा रेवशाले, अमरावतीचं रेवशाले चालू आहे. जर लागले तर तुम्ही सांगा, मेसेज टाका कमेंटमध्ये. तर चला दाखवतो तुम्हाला अंदरचा कार्यक्रम.
परिपूर्ण रोजगाराची संधी निर्माण करून हजारो तरुणांना, तरुणींना रोजगार देऊन आजही त्यांच्या पाच हजार कोटीपेक्षा जास्त उत्पन्न वाढ करण्याचे असाध्य काम पूर्ण केले आहे. स्वतः अमरावतीमध्ये.
ज्यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे, असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या अमरावती नगरीमध्ये आधार फाउंडेशनच्या वतीनं जो सोहळा आयोजित केलेला आहे, न नऊ वर्षापासून त्यांनी जो यज्ञ चालवलेला आहे, यावर्षी आम्हालाही बोलवलं, सहभागी करून घेतलं, त्याबद्दल त्यां संस्थेचे, त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. पवित्र असा जिल्हा गाडगेबाबा तुकडोजी महाराजांचा आहे. माझे काळीज आहे दोघं, माझ्या गाडीवर फोटो आहे समोर गाडगेबाबा आम्हा आहे, म्हणजे काय असायलाच पाहिजे.
तरी पण तुम्हाला थोडक्यात सांगतो, मध्ये मध्ये कधी.